दूध उत्पादक शेतकरी यांचे येळावी येथे घंटानाद आंदोलन. दूध दर वाढवण्यासाठी सरकारला सद्बुद्धी यावी व शेतकऱ्याला न्याय मिळावा यासाठी आज कृषी दिनाचे औचित्य साधून दूध उत्पादक संघर्ष समितीच्या वतीने सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना घेऊन सिद्धेश्वर मंदिर येळावी येथे घंटानाद आंदोलन करण्यात आले. यावेळी येळावी येथील सर्व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बुधवार दिनांक तीन जुलै रोजी तासगाव तहसील कार्यालय येथे होणाऱ्या मोर्चासाठी येळावी येथून मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी महाराष्ट्र मराठी न्यूजशी बोलताना दूध उत्पादन शेतकऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
संघर्ष समिती दूध दरवाढीसाठी व दुधाच्या काटामारी, वजनमारी व दराच्या वाटमारी लावणाऱ्या दूध संघाच्या विरोधात व शासनाच्या विरोधात आज आपण इथं प्रदीप काका आलेले आहेत. तरी दूध संघर्ष समितीच्या वतीने येळावी गावात दूध दरवाढीसाठी घंटानाद करून तीन तारखेला मोर्चाला सर्व शेतकरी बंधूंनी उपस्थित हजारो संख्येने राहावे ही नम्र विनंती.
मध्ये हडसन डेअरीचा सगळ्यात जास्त रेट आहे, बत्तीस रुपये पन्नास पैसे दर आहे आणि चितळे डेअरीचा आठ सत्तावीस रुपये दर आहे. तर आम्ही ह्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे की दर कमीत कमी पस्तीस ते चाळीस रुपये मिळावा शेतकऱ्याला, म्हणून घंटा आंदोलन केलेलं आहे.
संघर्ष समितीच्या वतीने आज या ठिकाणी येळावीमध्ये आज घंटानाद होतोय. तर अतिशय दुर्दैवी अवस्था आहे शेतकऱ्याची. केलेल्या कष्टाचं दाम, त्यानं गाळलेल्या घामाचं फळ त्याच्या पदरात पडत नाही. एवढी भयानक लूट चालू आहे या ठिकाणी. बाहेरच्या संस्था, सांगली जिल्हा सोडून ज्या संस्था बाहेरच्या आहेत, वारणा असेल, गोकुळ असेल, हॅटसन आहे, हेरिटेज डेअरी आहे, ह्या सर्व डेअऱ्या तेहतीस रुपये दर देतात आणि आमच्या ह्या तासगाव तालुक्यात, सांगली जिल्ह्यात तो दुधाला भाव मिळत नाही. ज्यावेळी आमच्या तालुक्यातील, जिल्ह्यातील दूध पन्नास टक्के बाहेर जाईल त्यावेळी यांचे डोळे उघडतील आणि तो दिवस नक्की जवळ येईल. आम्हाला तुमचा हमीभाव चाळीस रुपये गरजेचा आहे. त्यानंतर पाच रुपये जे अनुदान तुम्ही जाहीर करताय त्याची आम्हाला काही गरज नाही. आणि शेतकरी भिकारी नाही, कष्ट करणारा शेतकरी आहे. त्या शेतकऱ्याला त्याच्या घामाचं धाम मिळावं ही मी या येळावीच्या ठिकाणी तुम्हाला जाहीर करतो. त्या तीन तारखेला मोर्चा होणार आहे तासगावमध्ये. मार्केट यार्ड कमिटी या ठिकाणाहून चालू होणार मोर्चा व तहसीलदार कार्यालयामध्ये जाणार आहे. तर येळावी गावातील, तासगाव तालुक्यातील, सांगली जिल्ह्यातील जेवढ्या लोकांना येता येईल आणि ज्या लोकांना आपल्या कष्टाच्या फळा फळ मिळणं गरजेचं आहे, यासाठी आपल्या घामाचं पैसे मिळावं यासाठी आपण सर्वांनी अगदी आवर्जून उपस्थित राहणं गरजेचं आहे. धन्यवाद.
आज येळावी गावामध्ये दूध संघर्ष समितीच्या वतीने आज या ठिकाणी दुधाला दर मिळावा, दुधातले भेसळ थांबावी, पशुखाद्याचा दर गगनाला भिडलेला आहे. एवढंच नव्हे तर भाकड जनावरांना उत्तर प्रदेशच्या धर्तीवरती महाराष्ट्र सरकारनं पंधराशे रुपये प्रत्येक जनावराला मिळावं, विमा मोफत मिळावा, या सगळ्या मागण्यासाठी येणाऱ्या तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी बुधवारी आपण मार्केट यार्डपासून तहसील कार्यालयापर्यंत चालत जाऊन तहसीलदार साहेबांना त्या ठिकाणी आपण निवेदन देतोय. आणि हे निवेदन देत असताना तासगाव तालुक्यातील तमाम दूध उत्पादक त्या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित व्हावे असं मी आज येळावी गावातून घंटानाद आंदोलनाच्या दिवशी आवाहन करतोय. कृपया आपण आपली हक्काची लढाई लढण्यासाठी बुधवारी आपल्याला तासगाव द्यायचं आहे, कारण आजपर्यंत या दूध संघाने, खाजगी डेऱ्यांनी सर्वसामान्य दूध उत्पादकांना लुटण्याचं काम केलेलं आहे. काबाड कष्ट करून आई बापांनी उभा केलेला प्रपंच आज मोडण्याचं महापाप या खाजगी डेऱ्यांनी केलेलं आहे. पुन्हा सगळे शेतकरी आज एकजूट करतायत, एकत्र येतायत आणि आपल्या हक्काचं, घामाचं, कष्टाचं दाम मागण्यासाठी या तहसील कार्यालयावर आपण मोर्चा काढतोय. आणि आज येळावी गावामध्ये घंटानाद करून आम्ही सुरुवात करतोय. दूध.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.